या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडून. महेश, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात?
आंतरवली सराटी येथून वीस जानेवारी रोजी मनोज जरांगे हे त्यांच्या समर्थकांसोबत निघालेले होते आणि नवी मुंबईपर्यंत येई येईपर्यंत त्यांच्या या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक, मराठा बांधक बांधव हे सामील झालेले आहेत. आत्ताची सगळ्यात मोठी घडामोड अशी की अध्यादेशाच्या आरक्षण अध्यादेशानंतर आता जरांगेंच्या समर्थकांचा इथे जल्लोष सुरू झालेला आहे. त्यांची विजयी रॅली आता एपीएमसी मार्केटच्या इथून जी निघालेली होती ती सभास्थळी पोहोचत आहे. काही क्षणात ते स्टेजवर जातील. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री eknathshinde हे नवी मुंबईतील वाशी येथे दाखल झालेले आहेत. विष्णुदास भावेमध्ये ते थांबलेले आहेत. त्यांच्यासोबत मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर, संजय शिरसाट आणि अमीन सुमित भांगे हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. सगळ्या गोष्टींची तिकडे चर्चा आता केली जात आहे. कशा प्रकारे आता मराठा आरक्षण दिलं गेलेलं आहे याची उजळणी आता मुख्यमंत्र्यांकडून आणि अधिकाऱ्यांकडून ती मुख्यमंत्री करून घेत आहेत, वेगवेगळी माहिती घेत आहेत. कारण थोड्या वेळातच मनोज जरांगे यांचं उपोषण स्वतः उपमुख्यमंत्री eknathshinde हे सोडवणार आहेत आणि त्यानंतर मुख्यमंत्री हे जनतेशी संवाद साधणार आहे, मराठा आंदोलकांशी संवाद साधणार आहे आणि कशा प्रकारे या आरक्षणावर मुख्यमंत्र्यांनी तोडगा काढला, कशा प्रकारे मराठा आरक्षणाबद्दल काम करण्यात आले होते आणि त्याचा लाभ कसा मराठा बांधवांना देण्यात आलेला आहे याची सविस्तर माहिती मुख्यमंत्री देणार आहेत. राहिला प्रश्न तो मनोज जरांगेंचा. मनोज जरांगेंनी सांगितलेलं आहे की आजची सभा झाल्यानंतर एक मोठी विराट सभा ते घेणार आहे, त्याची जागा ठरवली जाईल आणि संपूर्ण मराठा समाजाला सांगितलं जाईल की कशा प्रकारे सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. मग तो प्रश्न सगळे सोयऱ्यांचा असेल, चोपन्न लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या प्रमाणपत्र देण्यासंदर्भातला असेल, त्याच्यासाठी त्याच्यासाठी गावागावात ग्रामपंचायतीत शिबिरं उभे उघडली जातील, सेंटर्स उभे उघडले जातील, तशा प्रकारच्या सूचना, तशा प्रकारचे निर्देश हे प्रशासकीय स्तरावर देण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना तसं कळवण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून तहसीलदार, तहसीलदारांकडून ग्रामपंचायतीच्या जे संबंधित जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजासाठी आजचा दिवस हा खूप मोठा आहे, कारण गेले अनेक वर्षांपासून हा जो विषय होता तो दगदगत होता आणि त्यासाठी बरेच मुख मुख मोर्चे निघालेले होते. लाखोंच्या संख्येने याच्यामध्ये मराठा आंदोलक सामील झालेले होते. त्यावेळेस या मोर्चाला कुठलाही चेहरा नव्हता. मात्र अंतरवली सराटीमध्ये एक चेहरा समोर आला, सामान्यांमधला तो चेहरा होता जो म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्या आंतरवलीमध्ये जे आंदोलन झालं होतं त्यावेळेस मोठी मोठी घटना घडलेली होती, गोळीबार झालेला होता, लाठीचार्ज झालेला होता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वातावरण तापलेलं होतं, राजकीय चिखलफेक झालेली होती. कुठेतरी मराठा समाज आणि ओबीसी समाज एकमेकांसमोर येऊन उभा राहिला आहे का असंही चित्र निर्माण झालेलं होतं. मग ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ असतील आणि मनोज जरांगे असतील यांच्या दोघांमधलं जे काही वाकयुद्ध झालं होतं तेही आपल्याला सर्वश्रुत आहे. आणि यानंतर सुद्धा मनोज जरांगे हे तब्बल तीन वेळा उपोषणाला बसले होते. आताही त्यांचं उपोषण सुरू आहे आणि कशा प्रकारे सरकार दरबारी लाल फितीमधून त्यांच्या मागण्या त्यांनी मान्य करून घेतलेल्या आहेत. कारण बरेच प्रश्न असे अनुत्तरितच होते, कारण सर्वेक्षण होतं, सर्वेक्षणाचा अहवाल येणार होता, त्यानंतर क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. कशा प्रकारे कायद्यात बसणारं आरक्षण देण्याचा आमचा प्रयत्न राहील हे पटवून देण्याचा प्रयत्न सरकारकडून.